नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महिला आणि बालविकास आजचा पेपर म्हणजे काल 10 फेब्रुवारी 2025 रोजी शिफ्ट 1, 2, 3मध्ये विचारलेले जे सर्व प्रश्न आहेत पेपरचं स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जसे की 1, 2, 3 या तीनही सत्रामध्ये विचारण्यात आलेले जे महत्त्वाचे प्रश्न पेपरला आलेले आहेत ते या ठिकाणी पाहणार आहोत. हा व्हिडिओ देखील जास्तीत जास्त शेअर करा. बघा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत या ठिकाणी येणार आहेत. बघा, महिला व बालविकास विभाग 2025 म्हणजे काल 10 फेब्रुवारी रोजी झालेला जो पेपर आहे तो कशा पद्धतीने प्रश्न आहेत. एक आहे, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणता आहे, असाही प्रश्न कालच्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. बघा, खूप सोपे प्रश्न असतात तरी आपल्याला सोडवता येत नाही, तरीही पेपरला जे कोणी जाणार आहे ते एका नजरेआड जर असे प्रश्न तुम्ही घालवलात तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी मार्क मिळवून देणार आहेत. बघा, सोपं, अगदी सोपं प्रश्न आहे. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणता आहे? तर कळसुबाई जे आहे, बऱ्याच सगळ्यांना माहीत असेल, कळसुबाई हे जे शिखर आहे तो महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. सर्व विद्यार्थ्यांना एक सूचना आहे की नेमकं प्रश्न काय आहे तेही या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं आहे, कारण कधी कधी प्रश्नामध्ये नाही असा पण या ठिकाणी प्रश्न विचारला जातोय, तेव्हा निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह प्रश्न पूर्णपणे आपल्याला सविस्तर वाचायचा आहे, त्यानंतरच त्याचं या ठिकाणी जे आन्सर आहे ते आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भूविकास बँक कोठे आहे? बघा, भूविकास बँक कोठे आहे? कोल्हापूर या ठिकाणी भूविकास बँक आहे. त्यानंतर 2011 जनगणना संबंधित प्रश्न विचारण्यात आलेले होते. त्यानंतर पंडिता रमाबाई आणि शारदा सदन यावरती देखील प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. बघा, पंडिता रमाबाई आणि शारदा सदन यावरती हमखास प्रत्येक परीक्षेला प्रश्न या ठिकाणी विचारला जातोय. थोडक्यात या ठिकाणी आपण माहिती पाहूया, जसं की यावर जर आधारित प्रश्न विचारले तर तुमच्या हातातून मार्क या ठिकाणी निसटू नये या आधारित या ठिकाणी थोडंसं इन्फॉर्मेशन आपण पाहूया. बघा, पंडिता रमाबाईंनी 1889मध्ये पुण्यात शारदा सदनची स्थापना केली होती. असाही प्रश्न तुम्हाला पुढच्या म्हणजे कुठल्याही परीक्षेमध्ये विचारलं जाईल की पंडिता रमाबाई यांनी कोणत्या किंवा शारदा सदनची स्थापना कुणी केली असाही प्रश्न तुम्हाला विचारलं तर तुम्हाला या ठिकाणी त्या प्रश्नांची उत्तरं देता आली पाहिजे. बघा, पंडिता रमाबाई यांनी 1889मध्ये पुण्यात शारदा सदनची स्थापना केली होती. शारदा सदन हे जे आहे ते बालविधवांसाठी एक शिक्षण केंद्र होते. बघा, शारदा सदनची स्थापना कशी झाली तेही या ठिकाणी आपण थोडक्यात इन्फॉर्मेशन पाहूया.
पंडिता रमाबाई यांनी जरूरतमंद भारतीय महिलांसाठी धन जुटावण्यासाठी अमेरिकेचा दौरा केला होता. त्यांनी एकत्रित धन वापरून शारदा सदनची स्थापना केली आणि या संस्थेला MG Ranade यांच्यासह जे अनेक हिंदू आहेत, अनेक हिंदू सुधारकांचा देखील पाठिंबा होता. आणि 1919मध्ये शारदा सदन या शाळेला सरकारी मान्यता या ठिकाणी देण्यात आली. हे झालं शारदा सदनच्या बाबतीत. एकूणच पंडिता रमाबाई आणि शारदा सदन यावर आधारित जरी प्रश्न विचारले तर तुम्हाला या ठिकाणी देता येणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न कोणता विचारण्यात आलेला आहे कालच्या घडीला. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा बेसिक प्रश्न कशा पद्धतीने या ठिकाणी फोकस करण्यात आलेला आहे. 1969मध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. पुढचा प्रश्न, अशोक पंडित हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? बघा शूटिंग याशी संबंधित आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, नाबार्ड बँकचे कार्य काय? बघा नाबार्ड बँकेवर आधारित देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्याबद्दल थोडंसं इन्फॉर्मेशन आपण विस्तृतपणे पाहूया. राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक नाबार्ड ही ग्रामीण विकासासाठी कर्ज देणारी बँक आहे. नाबार्डचे काम ग्रामीण भागात कृषी, लघु उद्योग, हस्तकला आणि इतर आर्थिक उपक्रमाच्या विकासासाठी कर्ज देणे आणि त्यांचे नियमन करणे हा आहे. बघा थोडक्यात नाबार्डचं कार्य काय आहे, तुम्हाला असंही ऑप्शनमध्ये विचारतात, कृषी, लघु उद्योग, हस्तकला आणि इतर आर्थिक उपक्रमाच्या विकासासाठी कर्ज देणे हे कोणत्या बँकेचे कार्य आहे, असंही तुम्हाला प्रश्न विचारला जातोय. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, 1857च्या उठाव्यासंदर्भात या ठिकाणी हा जो प्रश्न होता तो 1857च्या उठावासंदर्भात विचारण्यात आलेला होता. बघा 1857च्या उठावात जे महाराष्ट्रात खाजासिंग होते यांनी या ठिकाणी नेतृत्व केलेलं होतं. खाजासिंग हे भिल्लाचे नाईक होते आणि ते 1851 पासून ब्रिटिशांच्या सेवेत होते आणि 1857च्या उठावाची सुरुवात ही 10 मे 1857 रोजी मिरत येथील लष्करी छावणी झाली होती. आणि हा जो उठाव आहे हा उठाव लवकरच या ठिकाणी उत्तर आणि मध्य भारतात पसरला. हे झालं एकूणच 1857च्या उठावासंदर्भात प्रश्न देखील विचारण्यात आलेले होते. पुढचा प्रश्न बघा, SDGमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर बघा SDGमध्ये एकूणच आपला भारतचा जो SDG score आहे तो 63.99 आहे आणि 109वर ते म्हणजे 109 क्रमांक आपल्या भारताचा SDGमध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, हवामान विभाग एकूण किती आहेत? तर बघा एकूणच हवामान विभाग किती आहेत, भूगोलावर आधारित प्रश्न देखील आपल्या महिला व बालविकास विभागामध्ये काल विचारण्यात आलेला आहे.
बघा, भारतात एकूणच पावसाचे जे प्रमाण आहे त्या प्रमाणानुसार 7 मुख्य हवामानाचे विभाग आहेत. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 9 कृषी हवामान विभाग आहेत. एकूण हवामान विभाग किती आहेत? तर 7 हे जे आहे ते हवामानाचे विभाग आहेत आणि महाराष्ट्रात 9 जे आहे ते कृषी हवामान विभाग आहेत. बघा, एकूण अशा पद्धतीने हे जे प्रश्न आहेत ते प्रश्न जसं की जे कोणी विद्यार्थी परीक्षा देऊन आलेले आहेत अशा विद्यार्थ्यांकडून हे कंडक्ट करण्यात आलेलं आहे. बघा, यालाच अनुसरून काही जीकेचे प्रश्न आपण ॲड म्हणजे ॲडिशनल जीके तुमच्यासाठी घेणार आहोत. जसे की पुढे जे पेपर देणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी असे प्रश्न उपयोगी पडणार आहेत. जीके करंट आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर तुम्ही करू शकता. बघा, जीकेचे जे टॉप क्वेश्चन्स आहेत ते देखील आपण या व्हिडिओच्या शेवटच्या क्षणी आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. बघा, प्रश्न तुम्ही पाहू शकता काय आहे. सौर रोटेशनमध्ये नवीन पॅटर्न शोधण्यासाठी चीनी शास्त्रज्ञांनी वापरलेल्या उपग्रहाचे नाव काय आहे? बघा, चेस जे आहे म्हणजे Chinese H alpha solar explorer हे जे काय आहे ते आहे चीनी शास्त्रज्ञांनी वापरलेल्या उपग्रहाचे नाव आहे. पुढचा प्रश्न बघा, समलिंगी विवाहाला मान्यता देणारा पहिला दक्षिण आशियाई देश कोणता आहे? तर बघा, कोणता आहे असेही प्रश्न तुम्हाला हमखास परीक्षेमध्ये विचारला जातोय. थायलंड जे आहे ते समलिंगी विवाहाला मान्यता देणारा पहिला दक्षिण आशियाई देश आहे. पुढचा प्रश्न, साहित्य अकादमीने युवा पुरस्कार 2024साठी किती लेखकांची नावे जाहीर केली आहे? तर बघा, 23 जे आहे 23 लेखकांची नावे हे साहित्य अकादमीने युवा पुरस्कार 2024साठी जाहीर केलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, उदार शक्ती 2024 हा कोणत्या देशाच्या हवाई दलाचा द्विपक्षीय वायुसेनेचा सराव आहे? तर बघा, भारत आणि मलेशिया, स्थळ जे आहे मलेशियाचे कुआंतन हे जे आहे उदार शक्ती 2024चा या देशाच्या म्हणजे भारत आणि मलेशिया या दोनही देशाच्या हवाई दलाचा द्विपक्षीय वायुसेनेचा सराव आहे. पुढचा प्रश्न, ओडिसा सरकारने भारतातील पहिले राईस ATM सुरू केले. या राईस ATMचे नाव काय आहे? काय आहे बघा, अन्नपूर्ती ग्रेन ATM हे या ठिकाणी ATMचं नाव आहे. पुढचा प्रश्न, 2024मध्ये भारतात किती रामसर साईट्स आहेत? बघा, बऱ्याच परीक्षेमध्ये, बऱ्याच स्पर्धा परीक्षेमध्ये हा प्रश्न हमखास या ठिकाणी विचारला जातोय. बघा, 2024मध्ये आपल्या भारतामध्ये किती रामसर साईट्स आहेत? तर बघा, 85 जे रामसर साईट्स आहेत त्या आपल्या भारतामध्ये आहेत. पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, देशातील पहिले सेमीकंडक्टर फॅब कोणत्या राज्यात स्थापित केले जाईल? बघा, आपल्या गुजरात राज्यामध्ये देशातील पहिले सेमीकंडक्टर फॅब हे स्थापित या ठिकाणी केले जाईल. त्यानंतर पुढचा प्रश्न, रिसा हा कोणत्या राज्याचा आदिवासी पोशाख आहे ज्याला नुकताच GI tag देण्यात आला आहे? बघा, त्रिपुरा जे आहे ते रिसा हा एकूणच त्रिपुरा राज्याचा आदिवासी पोशाख आहे आणि ज्याला नुकताच GI tag या ठिकाणी दिलेला आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्याने मोहिनी अट्टम शिकण्यासाठी मुलांसाठी लैंगिक निर्बंध हटवले आहेत? तर बघा, केरळ या राज्याने मोहिनी अट्टम शिकण्यासाठी मुलांसाठी लैंगिक निर्बंध या ठिकाणी हटवलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतातील कोणते राज्य भारताची पेट्रो राजधानी म्हणून उदयास आले आहे? गुजरात हे जे राज्य आहे विद्यार्थी मित्रांनो, ती भारताची पेट्रो राजधानी म्हणून उदयास आलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील हत्ती समाजाला ST दर्जा मिळाला आहे? हिमाचल प्रदेश या राज्यामधील हत्ती समाजाला STचा दर्जा या ठिकाणी मिळालेला आहे. पुढचा प्रश्न, 2024मध्ये भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक हे कोणाला देण्यात आले? तर बघा, जॉन हॉपफिल्ड आणि जेफ्री हिंटन त्यांच्या या शोध आणि आविष्कारांसाठी, ज्याने कृत्रिम न्यूरल नेटवर्कद्वारे मशीन शिक्षण शक्य केले, अशांना या 2024मध्ये भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे बघा, महिला व बालविकास खात्यांसाठी. किशोरवयीन मुलींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी रोख रक्कम देणारे पहिले राज्य कोणते आहे? तर मध्य प्रदेश जे आहे ते किशोरवयीन मुलींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी रोख रक्कम देणारे पहिले राज्य आहे. पुढचा प्रश्न, भारत सरकारने कोणत्या मोहिमेच्या उल्लेखनीय यशाचा उत्सव साजरा करण्यासाठी 23 ऑगस्ट दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून या ठिकाणी घोषित केला आहे? चंद्रयान 3 हे जे आहे हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून घोषित केला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने निंगल नलामा योजना सुरू केली आहे? तमिळनाडू या राज्य सरकारने आरोग्य निर्देशांक आणि सर्व नागरिकांचे सामाजिक कल्याण सुधारण्याचे उद्दिष्ट ठेवून निंगल नलामा योजना सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न शेवटचं, कोणते राज्य सरकार आणि जागतिक आर्थिक आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी केंद्र स्थापन करण्यासाठी मंचाने हात मिळवणी केली? तर बघा, कर्नाटक या राज्य सरकारने जागतिक आर्थिक आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी केंद्र स्थापन करण्यासाठी कर्नाटक मंचाने हात मिळवणी केली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने कालच्या घडीला व तसेच काही टॉप GK question जसं की येणाऱ्या व पुढच्या होणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि कालच्या घडीला म्हणजे दिनांक 10 फेब्रुवारी रोजी महिला व बालविकास विभागाचे जे काही प्रश्न होते, जसं की परीक्षा देऊन आलेल्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने, विद्यार्थ्यांच्या भेटीने हे जे प्रश्न आहेत ते परीक्षेमध्ये कशा पद्धतीने व कोणते प्रश्न या ठिकाणी विचारलेले होते. अशा प्रश्नांचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.